नमस्कार श्रीदेव श्री देव ग्राम देवता आई माते शांतादुर्गेच्या हांगा सगळ्या भक्तांच्या भाविकांचे स्वागत करता आणि तुमकां सगळ्यांक आजचा हो शुभ दिवस वर्षाचो पयलो दिवस नूतन वर्षाचं दोन हजार पंचवीस सालाच्या ह्या कॅलेंडर नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना भरभरून दिवाकडे मागता की सगळे जे आमच्याकडच्या भले भर जे झाला गेल्या वर्सान ते सगळे तुझ्या बरोबर वरून नूतन वर्षाची देणगी म्हणून आमकां सगळ्याच्या मनोकामना मनिषा सदिशच्या परिपूर्ण करणारे हे नूतन वर्ष हे नूतन वर्ष आमका सगळ्यांना फाव सगळ्याच्या सगळ्याचे मनोकमना पूर्ण करणारे हे नूतन वर्ष फाव जाऊचे आणि त्याचबरोबर हे जे जे आज आम्ही देवस्थानचे जे व्रत घेतला ह्या बाब्रेश्वर देवस्थानचे व्रत ते परिपूर्ण जावपाचे जावपाचे हे हे व्रत परिपूर्ण जावचे असे नमस्तक जन सगळे देवदेवताकडे आमच्या कुल आमच्या कुलदेवता ग्रामदेवता सगळ्याकडे आमच्याकडे मागणी करता आणि सगळ्या विनंती करता की हे परत परत जे आमका ह्या स्वरूपात तुमच्या समोर येऊचे पडतात व नााईलाज कारण अशा ज्या स्वरूपात जेव्हा कामां हात घालतात त्यांना पन्नासाची पाचाची उजण पन्नासाची तरतूद करून दोडची पडत आणि त्या लागून हे परत परत तुमच्या तुमच्याकडे आमच्याकडे हे ही हात पसून तुमच्याकडे येऊचे पडतात आणि ह्या कामां सदांच तुमचे भरगून भरभरून तुमचे सहकार्य मिळिल्ले आसा आणि या सहकार्या बरोबर ज्याने कोणी आपली जी जी दान जी आपली जाहीर केली असतात आणि काही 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 लोकांकडून अजून ती पावून जात ती जावची आनी आणि त्याचबरोबर हे जे आज आजचे व्रत जे घेतला कुपनाचे देणगी कुपनाचे जे व्रत जे घेतला ते व्रत तुम्ही पूर परिपूर्ण करचे आणि ह्या जे सुयश जे काम हातीत घेतलेले असा ते परिपूर्ण बे बेगीतल्या बे बेगीन अशी सगळ्यांना तुमच्याकडे विनंती करता आणि आशा करता की नूतन वर्षाची सुरुवात ही हे बाब्रेश्वर देवस्थानचं जत्रोत्सव हे पर्यंत कितीतरी याचे चमत्कार तुझेकडच्याकडच्या जावदेवंतांचं आणि खरोखरच आम्ही मागले किती तुम्ही दिले किती ह्याचे परिपूर्ण जाणीव जावची अशी अपेक्षा करता आणि हंगात थांबता म्हणून श्री देव श्रीदेवी शांता शांतादुर्गा माता की जय श्रीदेवी बाबळेश्वर महाराज की जय श्रीदेवी <coughs> शांता बाबळेश्वर नमन करून आज आम्ही तिसऱ्या वर्ष झाले स्वाती हे केला किया हे आमचे एक स्वप्न असले कोंडकारचे सगळे गोयकाराचे आणि सगळे भक्त भक्तांचे भव्य दिव्य हे देव जाऊचे म्हणून ते आता स्वप्न याच्या पूर्णत्ताक जात येला त्या थोडेशे पैशांची गरज हा ते आम्ही शेवट सर्ती गेले ते हा लोकांकडे सगळं विनंती करता आम्हाला सर्ती काढून हातभार लावचो म्हणून तसेच जे जे देणगी घरांनी कोण दिला त्यांना सगळ्यांना हा देव बरं म्हणून आणि जे जे कोणी दिवप हा विनंती करता मग तुम्ही दिवचे आणि देव पूर्णात्मा करचे कियाक व देव आमचं जागृत देव देवस्थान हे आणि ते आम्ही आमचे स्वप्न कमिटी मेंबरचे आहात सगळे गावचे सगळ्यांचे जात्रा सतरा तारखे जात्रा त्याच्या पहिली करतात ચિતલા તેના દાબુ ધર પૈશાની કમતરતાકાો પરત વિનંતી કરતા કે કોણ દિવ હાર લાવો અને સર્ટિફિક મદદ કરી તરત મીડિયા યુનક બરી પ્રતિસાદ દીતા દેવ બરોત હું सगळ्या लोकांकडे मागता परत एकदा विनंती करता हांगा कोणी कोणी जे दिवप मिने हे आमकां आश्वासन दिले आंच्या मेचे आणि शर्मा पावती घेवची विनंती करता बाब आनी कर, कितके काम उरलं देवस्थान कम्प्लीट काम जवळ जवळ एक काम जात थोडे दहा एक वर्षांना खेळ कि थोड्या लागून लागणार पैसे जाले फटा फटाफट काम करतले आम्ही चितलो हे की जात्राच्या जात्रे पहिले करतले म्हणून आता देवची सुरुवात धरले आणि लोकांचे लोकांची धणगी झाडाचे त्याच्या ट्राय करतले काय घरे श्री देव बाबेश्वर देवदास ट्रस्टची कमिटी आणि ग्रामस्थ भक्तगण या बाबेश्वरचे आज हांगा सगळे जमलेले असतात आणि हे जे बांधकाम आसा ह्या देवस्थानचे हे आता जवळ जवळ अंतिम टप्प्यान पावले असा फेब्रुवारीचे सतरागेर आमची जात्रा असा आणि सगळ्यांचो असो एक निर्णय असा की आम्ही सतरा तारखे पहिली ही जी प्रतिष्ठापना बाबेश्वराची ट्राय करता आम्ही सो पळय देवाच्या बांधेन कितें येता तें आणि तुमच्या सहकार्यान आणि ही जी वास्तू असा उभी रावपाक ती आता सांगलेल्या प्रमाणे अंतिम टंप्यात पवलेली असा कारण तुमका खबर हे जे देवस्थान उभे कर ही जी कमिटी आसा अध्यक्ष उपाध्यक्ष इतर जे सगळे सहकारी आसात ते जे बरे काम करतात ते आणि आमचे जे कळंगूटचे भक्तगण आसात ग्रामस्थ आसात ते हातभार लायतात आणि जो फुडलो येणारा जो उत्सव आहात प्रतिष्ठापनेच तो दिसता करून चड करून जातो हांव देवा देवाकडे प्रार्थना करता आणि कमिडी आपल्या इथून भरपूर काम करतात भरपूर कष्ट करतात गेल्या वर्षा आम्ही लॉटरी असं छापलेलो आणि लोकांनी प्रतिसाद दिलो अनु तुमच्याकडे आम्ही की एका तुम्ही बरोबर प्रतिसाद दिवसो म्हणून आणि हे जो ही वास्तू असा हे वास्तू नवीन आमचे बाबेश्वराची मूर्ती स्थापन जावची असं आमची सगळ्यांची मागणी असं तुमच्या सगळ्या सहकार्याने सगळे जातले असे म्हणतात आणि दोन शब्द भाजप पुरे करतात

एक तारीख ने वर्ष वर्षाची शुभेच्छा तुमका सगळ्यांना देत आणि हे जे जगतजिता बाब्रेश्वरचे देऊ हे पाषाणचं किया पाषाणार बसता तेना हे स्वप्न आता तुमच्या सगळ्या गावचे आणि आमच्या भाल्या गावचे पासून स्वप्न एक पूर्ण जाता आणि ते जाते आता एका जात्रेक औदुंबर पंचमी सतरा तारीख फेब्रुवारीची औदर पंचमी येल्या त्यांना ते स्वप्न पूर्ण जातले आणि बाबळेश्वर करून घेतलो हे मला खात्री आह पण तुमकां सगळ्यांक हा चढात चढ देव बरं करता किया काढल्या पण ते हातभार लाया आणि मे पूर्ण करून दिया तुमचे तुमचेकडे हा एक कळकळीची विनंती करता सगळ्यांक देव बरे करू जगत जेता बाबळेश्वर देवी शांतादुर्गा देबळेश्वर यांच्या बाबळेश्वर देवस्थान वास्तू आमचं चंद्रकांत चोडणकर यांच्या फुडारपणान जाता आणि म्हाका दिसता गोंयभर ही वास्तू प्रसिद्धी काड थरतली कित्याक असली वास्तू असले देवूळ भरलेलं अख्ख्या बार्देजात जा नॉर्थ गोवां खं ना असे हा तरी ग्रहीत धरता आणि हे फावटी जी डोनेशन कूपनं काढल्या ती डोनेशन कूपनं हरशी म्हणून वार्षिक लोक वरतात हे फावटी लोकांनी भरपूर त्या डोनेशन कुपनात प्रतिसाद प्रतिसाद दिवसो आणि आपली फुल ना पाखळी लोकांनी ऑलरेडी दिल्यात पण आता जे कमिटी आणि सगळे गावकार जे बाहेर सरल्या ते खरी लोक म्हणून समजता आणि आम्ही कमिटी मार्फत कमिटी सांगता की बाबा ह्या वर्सान जो ह्या जात्रे पहिली जर तर आम्ही सगळे मेळून ते करू सोता सगळे मेनून ते तरी प्रत्यक्षात हाडटले त्या लागून आणि एकदा तुमच्या मार्फत विनंती हे जे डोनेशन कूपन हा ते सगळ्यांनी घेऊ सगळ्यांक ह्या नूतन वर्षाच्या शुभेच्छा देतना आज आमचे श्री बाब्रेश्वर देवस्थान ट्रस्टान कार्यकारी समिती आज आमचे चढे काम उरलेलं असा मंदिराचे त्याच्या फंडार्थ लॉटरी काढलेले असा खूप जणांनी या मंदिरात वैर सरचे आणि पूर्ण जातचे म्हणून दिलेले असतात पण आता जात्रे पहिली एक कमिटीन निर्धार केला की देव बाबरेश्वराची मूर्ती प्रतिष्ठापना करतात ते करतले देव करून घेतलो पण हांव विनंती करता आमच्या सगळ्या भाविकांबडेश्वरच्या भक्तांक ग्रामस्थांक तिणें आज जो आसा त्यो लॉटरी चडांत चड घेवच्यो आणि या मंदिराच्या बांधकामांना हातभार लावचो धन्यवाद